नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण दिशा म्हणजे डायरेक्शन यावरचा भाग दुसरा पाहणार आहोत. भाग पहिला जर तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला भाग 1 अपलोड केलेला दिसेल, तर तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे आणि शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो, कारण त्यामध्ये आपण काही बेसिक लेवलचे क्वेश्चन बघितलेले आहे आणि सोबतच दिशावरचं काही कन्सेप्ट क्लिअर करून घेतलेले आहे. ठीक आहे, भाग 1 बघितल्याच्या नंतर जर तुम्ही भाग 2 बघितला तर तुम्हाला आणखी सोपं जाईल. ओके मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, प्रश्न बघा कशा पद्धतीने आपल्याला दिशावरचे परीक्षेला विचारले जातात. तर पहिला प्रश्न आजच्या या सेशनचा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल बघा. दोन खांब एकमेकांपासून 15 मीटर अंतरावर उभे केले, त्या खांबाची उंची अनुक्रमे 28 मीटर व 36 मीटर आहे, तर त्यांच्या वरच्या टोकामधील अंतर किती मीटर असेल? ठीक आहे मित्रांनो, दिशावरचे प्रश्न कधीही डायग्रामनुसारच सॉल्व्ह करायचे. ओके, असे आपल्याला विदाऊट डायग्राम प्रश्नाची उत्तरं देता येणार नाही. मग त्यासाठी बघा डायग्राम कशा पद्धतीने तयार होते. सुरुवातीला एक वाक्य वाचायचं आहे आणि डायग्राम तयार करायची. ठीक आहे, आता बघा दोन खांबे एकमेकांपासून 15 मीटर अंतरावर उभे केले. आता बघा हा पहिला खांब आहे आणि हा दुसरा खांब आहे. मग बघा किती मीटर अंतरावर उभे केले तर 15 मीटर अंतरावर. मग ह्या ठिकाणी लिहून घेतलंय 15 मीटर. ठीक आहे, या दोन खांबामधील डिस्टन्स 15 मीटर लिहून घेतलंय. त्याच्यानंतर बघा त्या खांबाची उंची अनुक्रमे 28 मीटर आणि 36 मीटर आहे. म्हणजेच पहिल्या खांबाची उंची असेल 28 मीटर आणि दुसऱ्या खांबाची उंची असेल 36 मीटर लिहून घेतलंय. त्याच्यानंतर तर त्यांच्या वरच्या टोकामधील अंतर किती, वरचा टोक म्हणजे हा बघा या खांबचा टोक आणि ह्या खांबचा टोक यामधला अंतर विचारलेला आहे हा पॉईंट. आता बघा या पॉईंटमधला अंतर कशा पद्धतीने काढायचं, तर बघा या ठिकाणी सुरुवातीला ही लांबी आपल्याला माहीत असायला पाहिजे, त्याच्यानंतर ही लांबी, त्यानंतर आपल्याला पायथागोरसचा प्रमेय वापरून प्रश्नाचे उत्तर देता येते. ठीक आहे, त्यासाठी मी तुम्हाला म्हटलंय की भाग 1 बघितला नसेल तर भाग 1 बघून घ्या. आपण पायथागोरसचा प्रमेय कशा पद्धतीने वापरले, त्रिकुटे कशा पद्धतीने वापरले त्या ठिकाणी मी शिकवलेला आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचं हा सेशन आपल्यासाठी असणार आहे. आता बघा या ठिकाणी डिस्टन्स सुरुवातीला हे पॉईंट लिहून घेऊ, कारण आपल्याला हा त्रिकोण या ठिकाणी तयार झालेला दिसत आहे. मग मी बघा या ठिकाणी या पॉईंटला ए देतो नाव, या पॉईंटला बी नाव दिलं आणि या पॉईंटला सी नाव दिलं. आता बघा AB हा डिस्टन्स माहीत असायला पाहिजे, BC माहीत असायला पाहिजे. यावरून आपल्याला ACचा डिस्टन्स काढता येतो. आता हे डिस्टन्स कशा पद्धतीने काढायचे बघा. आता तुम्हाला हा डिस्टन्स दिसत असेल 15 मीटर, मग हा डिस्टन्स आणि हा डिस्टन्स सारखा आहे की नाही, म्हणजेच हा पण डिस्टन्स किती असणार आहे, 15 मीटरच असणार आहे, कारण हे सारखंच अंतर आहे ना, एवढाच अंतर या ठिकाणी असणार. ठीक आहे, आता बघा हा अंतर कशा पद्धतीने काढणार. बघा या खांबाची टोटल उंची 36 मीटर आहे. ठीक आहे, टोटल उंची आहे 36 मीटर. मग त्यापैकी बघा ही किती आहे, 28 मीटर, म्हणजे बी पासून इथपर्यंत किती असणार आहे, 28 मीटरच असेल. ठीक आहे, हे दोन्ही उंची, या दोन्ही खांबाची इथपर्यंतची उंची सारखीच असणार. मग बघा हे 28 मीटर इथून इथपर्यंत मिळाली, टोटल खांबाची उंची 36 आहे, तर मग याची किती येणार, तर 36 मधून डायरेक्ट 28 वजा करा, किती येईल मित्रांनो, 8 मीटर येईल. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 8 मीटर उंची मिळालेली आहे ABची. ठीक आहे, आता बघा यावरून आपल्याला कर्ण काढता येतो. हा त्रिकोण आहे, असा हा कर्णच असेल. मग आता काय करायचं आहे की पायथागोरसचा प्रमेय वापरायचा आहे. पायथागोरसचा प्रमेय काय आहे, ACचा वर्ग लिहून घेऊ या ठिकाणी. ACचा वर्ग बरोबर काय आहे, ABचा वर्ग, ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग अधिक BCचा वर्ग. ठीक आहे, या दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज म्हणजेच कर्ण असते. ठीक आहे, आता यामध्ये किमती ठेवायची. ABचा वर्ग म्हणजेच किती आहे, 8चा वर्ग करा डायरेक्ट, 8 8 64 अधिक BCचा वर्ग. आता BCचा वर्ग किती आहे, म्हणजेच BCची लांबी किती आहे, 15, मग 15चा वर्ग केला तर किती येईल, 225 येईल. ठीक आहे, आता या ठिकाणी काय करायचं आहे, यांची करायची आहे बेरीज. ठीक आहे, आता बघा यांची बेरीज किती येईल, तर सरळ बेरीज करून टाकू आपण. बघा 5 अधिक 4 किती येईल, 9, 6 अधिक 2 8 आणि 2ला या ठिकाणी 2 जशाला तसे लिहून टाकले. आता बघा हे ACच्या वर्गाची बेरीज मिळाली. ठीक आहे, आता ACच्या वर्गाची बेरीज पाहिजे का आपल्याला, नाही, फक्त AC पाहिजे. मग या ठिकाणी काय करावं लागेल, हा वर्ग कॅन्सल करावा लागेल. मग वर्ग कशा पद्धतीने कॅन्सल होते, तर दोन्ही बाजूची घ्यायची वर्गमूळ. मग आता या ठिकाणी वर्गमुळात लिहून टाकायचं, वर्गमुळात ACचा वर्ग बरोबर वर्गमुळात 289, दोन्ही बाजूचा वर्गमूळ घेतलं. मग या ठिकाणी काय होईल, वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल होईल, फक्त AC शिल्लक राहतील. 289 हे कशाचं वर्गमूळ आहे, तर मित्रांनो 289 हे 17 या संख्येचा वर्गमूळ आहे. म्हणजेच आपल्याला कर्ण मिळालेला आहे किती, 17 मीटर AC मिळालेला आहे, 17 मीटर. ऑप्शन 2 मध्ये बघा आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. क्लिअर झाला आता सर्वांचं? ओके मित्रांनो, अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपल्याला यानंतर शिकायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपले या ठिकाणी दिशा या टॉपिकवरची संपूर्ण डाऊट क्लिअर होऊन जातील. ओके, चला तर मग पुढचा प्रश्न बघूया.
बघा प्रश्न काय दिलेला आहे. राजेश पूर्वेकडे 10 किलोमीटर गेला, डावीकडे वळून त्याने 4 किलोमीटर प्रवास केला व त्या ठिकाणापासून आग्नेयकडे 5 किलोमीटर प्रवास केला, तर तो मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे, किती किलोमीटर अंतरावर आहे. आता बघा प्रश्नावरून आकृती तयार करायची आहे. डायग्रामशिवाय दिशावरचे प्रश्न सॉल्व्ह करता येत नाही. ठीक आहे, सुरुवातीला डायग्राम कशी बनवायची बघा. पहिले सुरुवातीचा एक वाक्य वाचायचं आहे. राजेश पूर्वेकडे, बघा दिशा आली, डायग्राम दिशा आली की अंडरलाईन करायचं आहे. पूर्वेकडे 10 किलोमीटर गेला. आता बघा उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम लिहून घेतले. आता पूर्वेकडे म्हटल्यावर ह्या ठिकाणी त्याची मूळ स्थान असेल, आहे की नाही, राजेशचा मूळ स्थान असेल या ठिकाणी. आता पूर्वेकडे म्हणजेच या ठिकाणी जाईल. बघा पूर्वेकडे जाणार आहे. किती किलोमीटर अंतरावर गेला, 10 किलोमीटर अंतरावर गेला. या ठिकाणी लिहून घेतलंय 10 किलोमीटर. आता पुढे बघा डावीकडे वळून, आता बघा त्याची दिशा पूर्वेला आहे, त्याचं तोंड पूर्व दिशेला आहे, तर डावी बाजू कोणत्या दिशेला असेल, वरच्या दिशेला. मग डावीकडे वळून 4 किलोमीटर प्रवास केला, म्हणजेच इथून इथपर्यंत 4 किलोमीटर प्रवास केला. ठीक आहे, 4 किलोमीटर प्रवास केला. आता तो या ठिकाणी आहे. नंतर बघा त्या ठिकाणापासून आग्नेयकडे 5 किलोमीटर प्रवास केला. आग्नेयकडे, आता बघा मी तुम्हाला सांगितलं होतं आग्नेयकडे म्हणजेच काय, तर या ठिकाणी तो क्रॉसमध्ये येणार, येणार की नाही, आग्नेयकडे म्हणजे या दिशेला येणार. ठीक आहे, किती किलोमीटर प्रवास केला, 5 किलोमीटर या ठिकाणी लिहून घेतलं आहे. ठीक आहे, 5 किलोमीटर प्रवास केला. आता विचारलं काय बघा, तर तो मूळ स्थानापासून किती किलोमीटर अंतरावर आहे. आता बघा मूळ स्थानापासून किती किलोमीटर अंतरावर असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. आता बघा या ठिकाणी आपण हे त्रिकोण तयार झालेला आहे, झालेला आहे की नाही. मग पॉईंटला नाव देऊन टाकायचं. बघा या पॉईंटला ए नाव दिलं, याला बी आणि याला सी. बघा BC विचारलेला आहे. ठीक आहे, काय विचारलेलं आहे, BC विचारलेला आहे. आता बघा कशा पद्धतीने आन्सर द्यायचा आहे. बघा आता या ठिकाणी काय करायचं आहे, तर पायथागोरसचा प्रमेयाचा वापर करायचा आहे. ठीक आहे, माहिती असेल तुम्हाला ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग. मग या ठिकाणी लिहून टाकू, ACचा वर्ग बरोबर ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग, ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग लिहिलं. आता याच्यामध्ये किमती ठेवायची. बघा काय आहे, ACच्या वर्गाची किंमत दिलेली आहे, किती आहे 5. मग 5चा वर्ग करा, किती येईल 25 बरोबर. ABचा वर्ग याची पण किंमत दिलेली आहे 4, 4चा वर्ग केला तर किती येईल 16 येईल, अधिक हे वर्ग आहे म्हणून वर्ग करत आहे. आता BCचा वर्ग हे काढायचा आहे, मग या ठिकाणी BCचा वर्ग आपण जशाला तसा ठेवू. आता बघा हे 25 आहे, ठीक आहे, किती आहे 25 आहे ना.
मग आता काय करायचं, या 25मधून हे 16 वजा करायचे डायरेक्ट, हे 16 इकडे येऊन वजा येईल ना, होईल की नाही. मग 25मधून किती 16 वजा केले तर किती शिल्लक राहतील मित्रांनो, 9 शिल्लक राहतील, बरोबर BCचा वर्ग. हे 16 इकडे जाऊन वजा, 25 वजा 16 केले तर 9 शिल्लक राहतील. मग आपल्याला फक्त BC पाहिजे. किती पाहिजे, फक्त BC पाहिजे. म्हणजेच या ठिकाणी दोन्ही बाजूचा वर्गमूळ घ्यावं लागेल, तेव्हा हे वर्ग कॅन्सल होईल. मग दोन्ही बाजूचा वर्गमूळ म्हणजे या ठिकाणी वर्गमुळात 9 आणि या ठिकाणी वर्गमुळात BCचा वर्ग येईल. ओके, आता काय करायचं बघा, हे वर्गमूळ कॅन्सल, मग 9चा वर्गमूळ किती येतो, 3 बरोबर BC. आता बघा BCची लांबी किती मिळालेली आहे, 3 किलोमीटर. या ठिकाणी बघा 3 किलोमीटर BCची लांबी मिळालेली आहे. आता बघा आपल्याला विचारलं काय, तर तो मूळ स्थानापासून किती किलोमीटर अंतरावर आहे. मग आता आन्सर 3 द्यायचं का, तर नाही, मूळ स्थानापासून विचारलेलं आहे. हा त्याचा शेवटचा पॉईंट आहे. हा काय आहे, शेवटचा पॉईंट आहे. मग या शेवटच्या पॉईंटपासून मूळ स्थानापर्यंत, मूळ स्थानापासून शेवटच्या पॉईंटपर्यंतचा अंतर विचारलेलं आहे. म्हणजेच हे 10 किलोमीटर आणि हे 3 किलोमीटर यांची बेरीज करावी लागेल. ठीक आहे, मग या ठिकाणी लिहिणार मी एकूण अंतर बरोबर 10 अधिक 3 बरोबर किती येतील, 13 किलोमीटर. 13 किलोमीटर त्याचा मूळ स्थानापासूनचा अंतर आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. ऑप्शन 2 मध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, ते आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी ऑप्शनमध्ये 3 सुद्धा देऊ शकतात. ठीक आहे, त्यासाठी प्रश्न नीट वाचायचा आहे, आपल्याला विचारलं काय ते पण बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी 13 किलोमीटर प्रश्नाचा आन्सर आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ओके मित्रांनो, दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, डेली व्हिडिओज असणार आहे, एक दिवस पण गॅप नसणार. ठीक आहे, दररोज शिकायला मिळेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच घंटीच्या बटनला प्रेस करा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. रोहन 4 किलोमीटर दक्षिणेला जातो, तो उजवीकडे वळून 6 किलोमीटर जातो, पुढे डावीकडे वळून 4 किलोमीटर चालतो, तर सुरुवातीच्या ठिकाणापासून तो आता किती अंतरावर आहे. बघा यावरून आपल्याला डायग्राम तयार करायची आहे. बघा कशा पद्धतीने उत्तर देता येईल. ठीक आहे, बघा सुरुवातीला एक वाक्य वाचायचं आहे. रोहन 4 किलोमीटर दक्षिणेला जातो, दक्षिण दिशा आली की लिहून टाकायचं. आता बघा डायग्राम कशी बनवणार, उत्तर वरच्या दिशेला, दक्षिण खाली, पूर्व इकडे आणि पश्चिम या साईडला येईल. ठीक आहे, मग दक्षिणेला जातो म्हणजे या ठिकाणी त्याचा मूळ पॉईंट असेल. ठीक आहे, मूळ पॉईंट या ठिकाणी असेल, उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे. किती किलोमीटर चालला तो, 4 किलोमीटर चालला. या ठिकाणी लिहून घेतलंय 4 किलोमीटर. ठीक आहे, आता बघा उजवीकडे वळून 6 किलोमीटर जातो.
आता बघा 4 किलोमीटर म्हणजे इथपर्यंत आला तो. ठीक आहे, 4 किलोमीटर म्हणजे इथपर्यंत आला. आता उजवीकडे म्हणजेच दक्षिणेकडे तोंड आहे तर त्याची उजवी दिशा ही असणार आहे. किती किलोमीटर गेला मित्रांनो? 6 किलोमीटर गेला. या ठिकाणी लिहून घेतले 6 किलोमीटर. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे डावीकडे वळून 4 किलोमीटर जातो. आता बघा तोंड आहे पश्चिमेला तर डावी दिशा कोणती असणार? ही असणार. मग किती किलोमीटर चालत गेला? 4 किलोमीटर चालत गेला. ठीक आहे, आता या ठिकाणी येऊन पोहोचला. तर तो सुरुवातीच्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे? आता बघा हे आहे त्याचा शेवटचा पॉईंट. हे काय आहे? शेवटचा पॉईंट. आता बघा हा डिस्टन्स आपल्याला काढायचा आहे. कोणता डिस्टन्स काढायचा आहे? हा काढायचा आहे. मग या डिस्टन्स काढायचं म्हटल्यावर या ठिकाणी असा त्रिकोण तयार होईल. ठीक आहे, असा त्रिकोण तयार होईल. आता बघा या ठिकाणी आपण या पॉईंटला नाव देऊन टाकू. याला ए नाव द्यायचं आहे, याला बी नाव द्यायचं आहे आणि याला सी नाव द्यायचं आहे. ठीक आहे, पॉईंटला नाव दिलं. आता बघा ए सीचा वर्ग म्हणजे हा कर्ण तयार झाला. ए बी आणि बी सी यांची जी लांबी आहे ही माहीत असायला पाहिजे. मग आता कशी काढणार बघा, या ठिकाणी बघा ए पासून तर या पॉईंटपर्यंत किती किलोमीटर आहे? 4 किलोमीटर आहे, आहे ना, इथपर्यंत 4 आहे. नंतर बघा इथून तर इथपर्यंत किती आहे? 4 आहे. म्हणजे इथून इथपर्यंत पण किती असणार? 4 किलोमीटरच असणार आहे की नाही. मग टोटल डिस्टन्स किती झालं आहे? ए बी किती झालेलं आहे? 8 किलोमीटर. हे 4 आणि हे 4 किती झालं टोटल? 8 किलोमीटर झालेलं आहे. ठीक आहे, इथून तर इथपर्यंत डिस्टन्स झालं आहे 8 किलोमीटर. त्याच्यानंतर बघा आता बी सी काढायचं आहे. बी सी कशी काढणार बघा, या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत किती किलोमीटर आहे? 6 आहे. मग इथून इथपर्यंत किती असेल? तर 6 किलोमीटर असणार आहे की नाही. किती असणार? 6 किलोमीटर. मग आता बघा ए बी मिळालं आहे, बी सी मिळालं आहे, ए सी काढू शकतो. पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय आहे तर ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग म्हणजेच ए सीचा वर्ग मिळतोय. आता बघा यामध्ये किमती ठेवायची आपल्याला. ए सी काढायचा आहे, ठीक आहे. ए बीचा वर्ग, मग ए बी किती आहे? 8. 8चा वर्ग किती येईल? 8 8 64 अधिक बी सीचा वर्ग, बी सी किती आहे? 6. 6चा वर्ग किती येतील? 36. ठीक आहे, आता यांची करणार बेरीज. 64 अधिक 36 केले तर किती येतात? 100. हे काय आहे तर ए सीच्या वर्गाची किंमत आहे. आपल्याला फक्त ए सी पाहिजे म्हणजे वर्ग कॅन्सल करायचा आहे. मग वर्ग कॅन्सल कशा पद्धतीने होईल तर दोन्ही बाजूचा वर्गमूळ घ्यायचा. मग या ठिकाणी वर्गमुळात ए सीचा वर्ग लिहिलंय बरोबर वर्गमुळात हे 100 लिहून टाकले. आता बघा हे वर्ग वर्गमूळ कॅन्सल झाले, राहिला काय फक्त ए सी बरोबर 100चा वर्गमूळ किती येतो? 10. ए सीच काढायचं होतं, किती मिळालं मग? 10 किलोमीटर. म्हणजेच कर्ण मिळालेलं आहे मित्रांनो 10 किलोमीटर. ऑप्शन 2मध्ये बघा या ठिकाणी प्रश्नाचं करेक्ट आन्सर दिलेला आहे. क्लिअर झालं आता सर्वांचं? ठीक आहे, अशा पद्धतीने प्रश्नाचे उत्तर आपल्याला देता येतात. ओके, समजलं असेल सर्वांना. आणि काही जर तुम्हाला अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया मग.
बघा प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा दिलेला आहे, सुनीताचे घर अनिताच्या घराच्या उत्तरेस 2 किलोमीटर अंतरावर आहे. अनिताचे घर केशवच्या घराच्या पूर्वेस 1 किलोमीटर अंतरावर आहे. तर सुनीताचे घर केशवच्या घराच्या कोणत्या दिशेला असेल? ठीक आहे, आता बघा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा आहे. या ठिकाणी एक वाक्य वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर डायग्राम तयार करायची आहे. बघा, सुनीताचे घर अनिताच्या घराच्या उत्तरेस 2 किलोमीटर अंतरावर आहे. आता बघा या ठिकाणी दिशा लिहून टाकायचं आहे. ही वरची दिशा असेल उत्तर, त्याच्यानंतर त्याच्या खालची दिशा दक्षिण, या साईडला पूर्व आणि या साईडला पश्चिम असणार. ओके, आणि त्याच्या सेंटरमध्ये उपदिशा. बघा दक्षिण आणि पूर्वेच्या सेंटरला आग्नेय, पूर्व आणि उत्तरच्या दिशेला मध्यभागी ईशान्य, उत्तर आणि पश्चिमेच्या मध्यभागी वायव्य, पश्चिम आणि दक्षिणच्या मध्यभागी नैऋत्य हे उपदिशा असतात. हे सर्वांना माहिती असेल, नसेल माहिती तर व्हिडिओ 1 बघा, त्यामध्ये आपण डिटेलमध्ये शिकवलेलं आहे दिशा उपदिशा कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे ते. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी पहिले वाक्य वाचा, सुनीताचे घर अनिताच्या घराच्या उत्तरेस, दिशा आली, अंडरलाईन करा उत्तरेस. मग आता बघा उत्तरेस म्हणजे वरच्या दिशेला जाणार की नाही. मग बघा सुनीताचे घर अनिताच्या म्हणजे अनिताचं घर हा असेल, ठीक आहे, हा असेल अनिताचा घर. अनिताच्या घराच्या उत्तरेस म्हणजे वरच्या दिशेला कोणाचं आहे, सुनीताचं, म्हणजे या ठिकाणी असेल सुनीताचं घर. ठीक आहे, हा असेल सुनीताचा घर, हा आहे अनिताचा घर. ठीक आहे, आता पुढे बघा किती किलोमीटर अंतरावर आहे, 2 किलोमीटर, म्हणजे या ठिकाणी लिहिलं 2 किलोमीटर. पुढे बघा अनिताचे घर केशवच्या घराच्या पूर्वेस. बघा अनिताचे घर केशवच्या घराच्या पूर्वेस म्हणजेच या ठिकाणी अनिताचं घर कोणाच्या, केशवचा, मग हा असेल केशवचा घर. ठीक आहे, केशवच्या घराच्या पूर्वेला येत आहे. बघा केशवच्या घराच्या पूर्वेला ही दिशा पूर्व आहे, केशवच्या दिशाच्या केशवच्या घराच्या पूर्व दिशेला अनिताचं घर येत आहे. बघा आलं की नाही, किती किलोमीटर अंतरावर आहे, 1 किलोमीटर, मग या ठिकाणी लिहिलं 1 किलोमीटर. ठीक आहे, अंतरावर आहे. तर सुनीताचे घर केशवच्या घराच्या कोणत्या दिशेला असेल? मग सुनीताचं घर केशवच्या घराच्या कोणत्या दिशेला आहे? तर बघा उत्तर आणि पूर्वच्या मध्यभागून रेष जात आहे, म्हणजे मध्यभागी बघा या ठिकाणी कोणता आहे तर ईशान्य आहे. तर कोणत्या दिशेला घर आहे मग सुनीताचं घर केशवच्या घराच्या कोणत्या दिशेला आहे, ईशान्य दिशेला आहे. किती सोपं आहे बघा, डायग्रामवरूनच उत्तर आपल्याला देता येतात. ठीक आहे, त्यासाठी प्रश्नानुसार डायग्राम तयार करावी लागते. ओके, ऑप्शन 4 मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. क्लिअर झाला आता सर्वांचं? ओके, ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो अशाच पद्धतीचे क्वेश्चन दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळतील. ठीक आहे, त्यासाठी जेवढेही विद्यार्थी मित्र आपले व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा प्रश्न काय दिलेला आहे. राम पूर्वेस 8 मीटर चालला, तेथून डावीकडे 6 मीटर चालला, तर त्याच्या मूळ ठिकाणापासून तो किती अंतरावर असेल? सोपा प्रश्न आहे. बघा पहिले वाक्य वाचायचं आहे, त्यानुसार डायग्राम तयार करायची. राम पूर्वेस, पूर्व दिशा आली, दिशा लिहून टाकायचं आहे उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. पूर्वेस 8 मीटर चालला म्हणजेच या ठिकाणी त्याचा मूळ पॉईंट आहे, मूळ या ठिकाणी पॉईंट आहे. ठीक आहे, किती किलोमीटर, सॉरी 8 मीटर, किती मीटर, 8 मीटर चालला पूर्वेस, म्हणजे या दिशेला तो चाललेला आहे, या ठिकाणी येऊन थांबलाय. तेथून डावीकडे बघा त्याचा तोंड पूर्व दिशेला आहे, म्हणजे डावी दिशा ही असणार आहे वरची. किती मीटर, 6 मीटर चालला, या ठिकाणी लिहिलं 6 मीटर. तर त्याच्या मूळ ठिकाणापासून आता या ठिकाणी तो शेवटचा पॉईंट असेल त्याचा. ठीक आहे, किती किलोमीटर, किती मीटर अंतरावर असेल. आता या ठिकाणी पॉईंटला नाव देऊन टाकायचं आहे. ठीक आहे, याला ए नाव दिलं, याला बी नाव आणि याला सी नाव दिलं. आता बघा AC काढायचं आहे आपल्याला. ठीक आहे, ह्या दोन बाजूची लांबी माहिती आहे, मग AC काढायचं आहे तर काय करावं लागेल, पायथागोरसचा प्रमेय काय आहे, तर मग या ठिकाणी बघा ACचा वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग बरोबर दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज, म्हणजेच ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग. बघा या एकाच फॉर्म्युल्यावरून आपण सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करत आहे. ठीक आहे, त्यासाठी हा फॉर्म्युला अतिशय महत्त्वाचा आहे, समजून घ्यायचा आहे. ACचा वर्ग म्हणजेच कर्णाचा वर्ग बरोबर या दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज, ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग. सोपं आहे, लक्षात ठेवू शकतो. आता याची किमती ठेवायची आहे. ABचा वर्ग किती आहे, 8. AB किती आहे, 8. मग 8चा वर्ग करा, 8 8 किती येईल, 64 अधिक BC. बघा या ठिकाणी BC किती आहे, 6, 6चा वर्ग 36. आता यांची करायची बेरीज, 64 अधिक 36 केलं तर किती होतात, 100. हे 100 कशाची किंमत आहे, ACच्या वर्गाची किंमत आहे. फक्त आपल्याला AC पाहिजे. मग काय करावं लागेल, दोन्ही बाजूचा वर्गमूळ घ्यावं लागेल. मग या ठिकाणी वर्गमुळात ACचा वर्ग बरोबर वर्गमुळात 100 लिहून घेतलंय. आता बघा वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले, राहिला काय फक्त AC बरोबर 100चा वर्गमूळ 10 येतो. मग AC किती मिळाले, 10 मीटर. म्हणजेच आपण याला काय म्हणणार, कर्ण आहे की नाही, काय म्हणणार, कर्ण. म्हणजेच या ठिकाणी किती अंतर असेल याचा मूळ स्थानापासून शेवटच्या स्थानापर्यंत 10 मीटर असेल. ऑप्शन 3 मध्ये बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. क्लिअर झाला आता सर्वांचं? ओके मित्रांनो, तुम्ही जर दिशा या टॉपिकवरचा भाग 1 बघितला नसेल तर भाग 1 पूर्ण बघा. ठीक आहे, कारण त्यामध्ये आपण डिटेलमध्ये शिकवलेलं आहे. तो पण व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि हा पण व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, दिशावरचे तुमचे सगळे कन्सेप्ट क्लिअर होऊन जातील, तुम्हाला यावरती कुठलीही अडचण येणार नाही. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा प्रश्न काय दिलेला आहे. रमेश पूर्वेकडे 6 किलोमीटर चालत गेला, त्यानंतर तो उजवीकडे 8 किलोमीटर चालत गेला, तर आरंभ बिंदू व अंतिम बिंदू मध्ये कमीत कमी किती किलोमीटर अंतर असेल? बघा प्रश्न सोपा आहे. प्रश्नानुसार डायग्राम काढावं लागेल, त्यानंतर आपल्याला प्रश्न सोडवता येईल. बघा सुरुवातीला प्रश्नाचं पहिलं वाक्य वाचा. रमेश पूर्वेकडे, दिशा आली अंडरलाईन करायचं, 6 किलोमीटर चालत गेला, दिशा लिहून टाकायचं, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम. आता बघा पूर्वेकडे म्हणजेच काय, तर हा असेल त्याचा आरंभ बिंदू, आरंभ बिंदू. ठीक आहे, कुठे चालत गेला तो? पूर्वेकडे, म्हणजेच या दिशेला चाललाय आहे की नाही, पश्चिमेकडून पूर्वेला चाललाय. मग किती किलोमीटर चालत गेला, तर 6 किलोमीटर चालत गेला. या ठिकाणी लिहून टाकले 6 किलोमीटर. त्याच्यानंतर बघा, त्यानंतर तो उजवीकडे, बघा पूर्वेकडे तोंड आहे म्हणजे उजवी दिशा दक्षिणेकडे येईल. 8 किलोमीटर चालत गेला, मग या ठिकाणी लिहिलं 8 किलोमीटर. आता बघा या ठिकाणी येऊन तो थांबलाय, म्हणजेच अंतिम बिंदू या ठिकाणी आलं. काय आहे? अंतिम बिंदू. ठीक आहे, आता विचारलं काय, आरंभ बिंदू व अंतिम बिंदू मध्ये कमीत कमी किती किलोमीटर अंतर आहे, म्हणजे हा अंतर आपल्याला विचारलंय. बघा या ठिकाणी आपण पॉईंटला नाव देऊन टाकू. बघा याला नाव दिलं ए, याला दिलं बी आणि याला दिलं सी पॉईंट. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी त्रिकोण तयार झालं. मग बघा ए बीची किंमत माहिती आहे, बी सीची लांबी माहिती आहे, मग ए सी काढायचा. ए सी काढायचा म्हणजे पायथागोरसचा प्रमेय. मग काय सांगितलं होतं मी, तर ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, म्हणजेच बघा कर्णाचा वर्ग अधिक दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज, कर्णाचा वर्ग बरोबर दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज. मग या ठिकाणी ठेवायची आपल्याला किमती. बघा 8चा वर्ग म्हणजेच ए बीची किंमत ठेवायची आहे 8, 8चा वर्ग 64 अधिक बी सी या ठिकाणी आहे किती आहे 6, 6चा वर्ग 36. या दोन्ही संख्येची बेरीज करायची, 64 आणि 36 किती 100 येईल. मग ए सीचा वर्ग, आता हे वर्ग कॅन्सल करावं लागेल कारण आपल्याला फक्त ए सी विचारलेलं आहे, म्हणजे दोन्ही बाजूच्या घ्यायचं आहे वर्गमूळ. या ठिकाणी लिहून टाकायचं आहे वर्गमुळात ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात 100. आता बघा वर्ग वर्गमूळ कॅन्सल होतील, ए सी शिल्लक राहिले, 100चा वर्गमूळ 10. विचारलं ए सी किती आलं 10 किलोमीटर, किती आलं 10 किलोमीटर आहे की नाही, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी कर्ण मिळालेलं आहे किती 10 किलोमीटर. ऑप्शन 1 मध्ये बघा या ठिकाणी उत्तर आहे. क्लिअर झालं आता सर्वांचं? ओके, ठीक आहे. कोणालाही आता दिशा या टॉपिकवरची हे जे असे जे क्वेश्चन असतात ते क्वेश्चन सोडवायला अवघड जाणार नाही. ठीक आहे, आता पुढच्या सेशनमध्ये आपण शेवटचे काही क्वेश्चन बघणार आहोत. आपलं पूर्ण दिशा हा टॉपिक कंप्लीट होऊन जाईल. ओके, पुढचा सेशन आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवरती लगेच अपलोड करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, दिशा या टॉपिकवरचे पहिला आणि दुसरा भाग पूर्ण बघायचा आहे, तुमचे सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील. ओके मित्रांनो, भेटूया आता पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.